कल्याण ग्रामीण मतदारसंघातील विधानसभा निवडणुकीत एक वेगळाच वाद निर्माण झालाय. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजेश मोरे यांचा विजय सहासष्ट हजार मतांनी झाला. मात्र या विजयामागे वाढलेल्या मतदानावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. विरोधकांचा आरोप आहे की या निवडणुकीत ईव्हीएमच्या सेटिंगनं विजय मिळवण्यात आलाय. चला, याबाबत सविस्तर जाणून घेऊयात. या निवडणुकीत महायुतीला दोनशे तीस जागांचा अभूतपूर्व विजय मिळाला. मात्र या यशामागे ईव्हीएमवर छेडछाडीचे आरोप करण्यात आले. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुप्रीम कोर्टाकडे ईव्हीएमवर कारवाईसाठी याचिका दाखल केली होती, पण सुप्रीम कोर्टानं ती फेटाळून लावली. तरी या मुद्द्यावरून चर्चा थांबलेली नाहीये. मनसेचे माजी आमदार raju patil यांनी कल्याण ग्रामीण मतदारसंघातील मतदानात संशय व्यक्त केलाय. त्यांच्या मते पासष्ट हजार मतदारांची वाढ झाली आणि या वाढीचा फायदा सरळ शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारालाच झालाय. त्यामुळे या निवडणुकीत पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित होत आहेत. raju patil यांनी व्हीव्हीपॅट मतांची मोजणी करण्यासाठी स्वतः आठ लाख रुपये भरले असल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मतदारांनी त्यांनाच मतदान केल्याचं सांगितलं, पण निकाल मात्र वेगळाच दिसतोय. त्यामुळे ही परिस्थिती पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. मनसेचे नेते असलेले अविनाश जाधव यांनीही ईव्हीएमवर गंभीर आरोप केलेत. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की महायुतीला मिळालेलं यश ईव्हीएमच्या मदतीशिवाय शक्यच नव्हतं. एवढं मोठं यश मिळूनही भाजपकडून आनंद साजरा केला जात नाहीये, हे त्यांच्या मते संशयास्पद आहे. मनसे सैनिकांनी कोविड काळात केलेल्या कामांवरही चर्चा झाली, परंतु त्यांची दखल देखील घेतली गेलेली नाही. याउलट लोकांना दहा दहा वर्ष भेटले नाहीत असे उमेदवार मोठ्या मतांनी निवडून आलेत. यावरही अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. raj thackeray यांची या मुद्द्यावर लवकरच प्रतिक्रिया येईल असे देखील त्यावेळी सांगण्यात आलं. दरम्यान विरोधकांनी असा आरोप केलाय की ईव्हीएमच्या मुद्द्याकडे लक्ष हटवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे दौरे आयोजित करण्यात आलेत. त्यांच्या मते हे सर्व प्रयत्न जनतेच्या प्रश्नांवरून लक्ष हटवण्यासाठी केले जात आहेत. कल्याण ग्रामीण मतदारसंघातील हा वाद फक्त मतदारसंघापुरता मर्यादित नाहीये, तर ईव्हीएमच्या पारदर्शकतेबाबत अनेक राज्यांमध्ये प्रश्न उपस्थित होत आहेत. सर्वोच्च न्यायालयाने याचिका फेटाळून लावली असली तरी लोकांचा विश्वास आणि निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता टिकवण्यासाठी या मुद्द्याचा योग्य तो विचार करावाच लागणार आहे. मतदान हा लोकशाहीचा पाया आहे. जनतेच्या मनात निवडणूक प्रक्रियेबद्दल जराही शंका राहिली तर ती आपल्या लोकशाहीसाठी धोकादायक आहे. या प्रकरणात सत्य काय आहे ते न्याय प्रक्रियेने ठरवलं जाईल, पण लोकांचा विश्वास कायम ठेवण्यासाठी निवडणूक आयोगाला कठोर पावलं उचलावी लागतील. याविषयी तुमचं मत काय? ईव्हीएमवर संशय योग्य आहे की त्याला फक्त राजकारणाचा रंग देण्यात येतोय? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Civic Mirror.